हाय, हॅलो, नमस्कार. मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ कशावर आहे तुमच्या लक्षात आलंच असेल थंबनेलवरून. हो, आजचा व्हिडिओ आहे प्रसादावर. प्रसाद हा अतिशय महत्त्वपूर्ण विषय आहे, तर तो तुम्ही अजिबात स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की प्रसादाला दोष नसतो आपण म्हणतो, पण तो कुठल्या प्रसादाला दोष नसतो ते बघणार आहोत. आणि तो कशा पद्धतीने प्रसाद अर्पण केल्यावर त्याचं पुण्य, त्याचं फळ आपल्या पदरात पाडून घेता येतील, हे सगळं आपण बघणार आहोत. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रसादाविषयी बरेच आपले गैरसमज समज असतात. तर प्रसादाला दोष नसतो, पण तो प्रसाद त्या पद्धतीने त्या विशिष्ट देवतेला अर्पण केला गेला पाहिजे, तरच तो प्रसाद म्हणून म्हणजे आपल्याला खायला चालतो. की जर तुमचा उपवास असेल, काय असेल, किंवा तुम्ही परान्न घेत नसाल तरी पण प्रसाद आपण घेऊ शकतो. कधी कधी कुणाचे पारायण चालू असतात तर आपण काय म्हणतो तेव्हा परान्न घ्यायचं नाही. पण जेव्हा आपण एखाद्या मंदिरात जातो तेव्हा जो प्रसाद दिला जातो त्या प्रसादाला दोष नसतो, त्यामुळे तो तुम्ही बिनधास्त खाऊ शकता. पण तो कधी, तो प्रसाद जो आपण मंदिरात अर्पण केलेला असतो तोच प्रसाद म्हणजे मग अर्पण कसा करायचा आहे की तुम्ही फार विशेष काही मंत्र म्हणा असं मी म्हणत नाही. जो तुम्ही प्रसाद नेला आहे ना देवतेला, म्हणजे आता गणपती बाप्पा असो, स्वामी महाराज असो, कुणालाही देवीच्या मंदिरात असो, तुमची इच्छा असेल तिथं तुम्ही प्रसाद नेला. प्रसाद नेल्यानंतर एक तर तो आरतीच्या आधी न्यायचा आहे किंवा आरतीच्या आधीच खरं नेला पाहिजे. आणि जर तुम्ही आरतीच्या आधी नेत नसाल की तुम्ही म्हणजे आरती झाली आणि तुम्ही प्रसाद आणला देवतेसाठी, कमीत कमी त्या देवतेला तुम्ही फार मंत्र म्हणा असं म्हणत नाही, फक्त गायत्री मंत्र म्हणून पाणी फिरवायचंय, मंडल काढायचंय, चौकन प्रसाद ठेवायचा आहे आणि गायत्री मंत्र म्हणून पाणी फिरवलं ना तरी तेव्हा तो प्रसाद देवतेला अर्पण होतो आणि त्याच प्रसादाला आपल्याला दोष लागत नाही. पण आपल्या मैत्रिणी काय करतात की बायकांना, म्हणजे आता परवा मी संकष्टी होती तर गणपती मंदिरात गेले होते, एका ताईंनी ना आरती झाली, प्रसाद वाटून झाला, मग त्यांनी आणला प्रसाद, म्हणजे आणला, बऱ्याच जणांनी आणला. म्हणजे वाटतं माणसाला की आज चतुर्थी, आपण गणपतीला आपल्या घरातला प्रसाद न्यायला पाहिजे, तर तसा त्या ताईंनी आणला. आणल्यानंतर त्यांनी काय केलं, गणपती बाप्पाला ठेवला आणि सगळ्यांना वाटायला लागल्या. तर त्या आमच्यापर्यंत आल्या, म्हणे हा प्रसाद. मग म्हटलं प्रसाद घेतलाय ताई, सहज माझी उत्सुकता होती काय, तर म्हटले बुंदी आहे. तर म्हटलं अहो आज संकष्टी, म्हणे काय झालं, मग आम्ही पण खाल्लं. म्हटलं बरोबर आहे, तुमचं काही चुकीचं नाही, पण मी त्या ताईंना तेव्हा काहीच बोलले नाही, बरोबर फक्त म्हटले.
पण जर आपण प्रसाद अर्पण केला, मग तो उपवास असो का नसो, जो प्रसाद आपण गणपतीला अर्पण केला तर तो आपल्याला लागू पडतो, त्या प्रसादाला दोष नसतो. पाणी फिरवूनच गायत्री मंत्र म्हणून पाणी फिरवून अर्पण केलेलाच प्रसाद. जर अशा पद्धतीने फक्त त्यांनी देवासमोर ठेवलं ना, आपल्याला जर वाटलं ना आपण तो खाल्ला तर तो प्रसाद लागू होत नाही, देवतेलाही अर्पण होत नाही आणि आपल्यालाही दोष लागतो. इन केस तुमचा आपला उपवास असतो, संकष्टी असेल किंवा ज्याचा काही जो उपवास असेल, तर त्या दिवशी जर आपण तो प्रसाद खाल्ला तर आपला उपवास पण मोडतो. म्हणजे तुम्ही जर अशा पद्धतीने प्रसाद गणपती बाप्पाला किंवा त्या देवतेला ठेवून लोकांना वाटलं तर तुमचं जे काही फायदा व्हायचा सोडून तुम्हाला पातक लागू शकतं, कारण समोरच्याचा उपवास मोडतो. तर त्यापेक्षा जर तुम्हाला वाटत असेल उपवास मोडू नये आणि माझा प्रसाद देवतेला अर्पण व्हावा, एक तर तुम्ही म्हणजे गणपतीला मोदक किंवा मोतीचूरचे लाडू सोडले तर दुसरा कुठला पदार्थ न्यायचा असेल तर माझं तरी स्वतःचं असं मत आहे, जर तुम्ही मोदक नेत असाल तर अतिउत्तम, मोतीचूरचे लाडू नेत असाल तर अतिउत्तम, पण हे सोडून जर तुम्हाला दुसरं काही न्यायचं असेल तर ते उपवासाचंच न्यावं, म्हणजे जेणेकरून असं कुणाला वाटायलाच नको किंवा मनात थोडी तरी शंका येतेच माणसाला, का तर आपण दिवसभर उपवास पकडलेला असतो आणि त्या देवतेची आपण आराधना करत असतो, तर मग तो मोडू नये म्हणून आपण एवढी काळजी घेतो. तर जर आपण उपवासाचेच पदार्थ नेले तर हाही शंका येणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जो काही प्रसाद वाटताय तो जो उपवासाचा नसेल त्यानेच पातक लागतं, पण जो दुसरा कुठला उपवासाला चालणारा पदार्थ तुम्ही देवतेला देऊन आणि मग लोकांना वाटला तर त्याचं पातक नाही लागणार, पण त्याचं तुम्हाला पुण्य पण पदरात नाही पडणार, कारण की ते देवतेला अर्पणच झालेलं नसणार. मग माझ्या मैत्रिणींना माझं सगळ्यांना हे सांगणं आहे की तुम्ही फक्त काय करायचंय, फक्त गायत्री मंत्र म्हणायचंय, मंडल काढायचंय, तुम्ही नेलेला जो काही प्रसाद आहे, जो बॉक्स आहे किंवा वाटी आहे, डब्बा आहे, तो त्याच्यावर ठेवायचा आहे, त्या चौकणावर मंडल पाण्याचा भरीव मंडल काढायचा आहे आणि फक्त 3 वेळा गायत्री मंत्र म्हणून पाणी फिरवायचंय. म्हणत नाही की तुम्ही हेच मंत्र म्हणा तेच म्हणा, फक्त गायत्री मंत्र. आणि ते म्हणून जर तुम्ही पाणी फिरवून देवाला नमस्कार केला तर तो प्रसाद देवतेला अर्पण होतो आणि तुम्हाला जे काही त्याची फलश्रुती किंवा ज्याचं जे काही पुण्य मिळणार असतं ते तुम्हाला पूर्णतः मिळतं. त्यामुळे माझी तरी अशी इच्छा आहे की तुम्ही अशा पद्धतीने अर्पण करा तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. तर हे मला सांगायची कळकळीची म्हणजे होती की हे आपण आपल्या मैत्रिणींसोबत शेअर करूया. तर ही आजची माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.